जर तुम्हाला राष्ट्र, गाव, समाज, मुलं मुली जर सुखी ठेवायचे असतील तर दुसऱ्याच्या मुलीमध्ये माझी माऊली आहे हा भाव जोपर्यंत निर्माण होणार नाही तोपर्यंत देशातले बलात्कार थांबणार नाही, अत्याचार थांबणार नाही, माय बहिणी सुरक्षित राहणार नाही, भ्रष्टाचार थांबणार नाही. जग अस्वस्थ आहे, बेचैन आहे. याला सरकार काही करू शकत नाही. सरकार पोलीस स्टेशन तयार करू शकतं, पोलीस आणू शकतं, हत्यार आणू शकतं, पण सद्भावना पोलीस निर्माण करू शकत नाही. इमानदारी पोलिसाला आणता येत नाही, सत्य सरकारला देता येत नाही, चारित्र्य विकत भेटत नाही आणि वागण्याच्या औषधाच्या सारख्या गोळ्या औषधी नसतात. आतून बाहेरून समाज जर निर्माण करायचा असेल, एक सुजाण नागरिक, एक पतिव्रता स्त्री, एक खानदानी पुरुष आणि सुखानं जर या देशात पुन्हा साम्राज्य आणायचं असेल तर गाथ्याशिवाय काही पर्याय नाही. हे तेच सांगण्यासाठी आले, हे तेच सांगतात. पुन्हाही जीवाचा नगडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. का बरं, का बरं असं लिहिलं? ते म्हणते मी सांगितलं ना तुला, तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव,
तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे,
हा तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव.
ओ तुका म्हणे
टाळी वाजवा, मागे म्हणा, विसरून जा स्वतःला.
देहाचे अवयव, तुका म्हणे का.
सुख दुःख जीव भोग पावे हो, हा हे सुख दुःख भोग हे हो.
सुख दुःख भो जीव भोग पावे, सुख दुःख जीव भोग पावे, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, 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 न घडो मत्सर, न घडो मत्सर.